केळ घ्या केळ, केळवाले आहे, केळवाले आहे. ओ मामा, केळ घ्या केळ, केळवाले आहे, केळवाले आहे. बघा, केळ विकायलेत का मामा? केळ आहेत वाटायला, केळ आहेत काय? हा, आंबे आहेत आंबे, घेता का आंबे घेता? हा?
अरे काय आमची चेष्टा करता राव तुम्ही, हा?
सुरू कोणी केलं ती मग चेष्टा करायला? हा.
बरं बरं, जाऊ द्या ते जाऊ द्या. कशी आहेत केळी?
मस्त पिकलेली गोड केळी आहेत, गोड.
नाही म्हणजे कशी देणार?
पिशवी आणली का तुम्ही पिशवी सोबत?
हो,
आणली ना, मग पिशवीतच देणार ना. नसती पिशवी आणली ना तर?
तर काय?
तर काय, पन्नी दिले असते.
अरे, तसं नाही, तू किती रुपयाला देणार?
अच्छा, तसं बोला ना मग. 50 रुपये डझन फक्त.
50 रुपये डझन? अरे जरा कमी जास्त करा, डझनभर घेतो केळं. हां.
कमी जास्त केल्यावर नक्की घेणार ना?
कमी जास्त केल्यावर घेऊ की.
डझनभर घेणार ना?
हा, नक्की डझनभर घेऊ. हां.
पुन्हा बदलायचं नाही हा, पक्का घेणार ना केळं कमी जास्त केल्यावर? हां, चला चला, घ्या घ्या. तुम्ही आहेत म्हणून तुम्हाला जरा कमी जास्त करून टाकू. सहा केळी 40 रुपयांना लावली आणि उरली सहा केळी 60 रुपयांना लावली. कमी जास्त तुमचा मान ठेवला. हां, चला घ्या, आणा पैसे आणा, चला घ्या इकडे. चला.
सहा केळी 40 ना, सहा केळी 60 रुपयानं. ते बरं, कळना झाले, पुरलं की नाही पुरलं? असं कसं कमी जास्त केलं यानं? जाऊ द्या, चला.
हां, आपण नाराज करत नाही गिरायकाला, काय थोडंसं कमी जास्त करून देऊन टाकत असतं. <laughs> बरोबर आहे की नाही? <laughs>